हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचं आता रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. तर सगळ्यात पहिले आता इथं चहा झाला आहे माझा सकाळचा मॉर्निंगचा, आणि ह्याची डोशासाठी चटणी बनवायची, तर त्याची तयारी सगळी चालेल. तर चटणीसाठी इथं ओलं खोबरं असं कट करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी एक मिरची टाकली, एक मिर एक दीड मिरची आपल्याला तिखट पाहिजे तेवढं. कढीपत्ता टाकायचा असेल तर तेही त्याच्यामध्येच टाकायचा. कोथिंबीर आणि थोडंसं लसणाच्या एक दोन ते तीन पाकळ्या आणि फुटाण्याची डाळ असते तर तीही टाकली त्याच्यामध्ये. शेंगदाणे पण भाजून टाकू शकतो. तर ह्याच्यामध्ये हेच आता सगळं वाटण टाक मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यामध्येच वाटण बनवतानाच थोडंसं मीठ आणि थोडीशी एकदम साखर हे सगळं टाकून आता व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि त्याला फक्त आता जिरं मोहरीचा तडका दिला आहे. तर आता चटणी झाली आपली. इथं पीठ मी रात्री भज भिजवलेलं आणि मोठं असं छान मोठ्या पातेल्यात भिजवलेलं, कारण पीठ फुगतं वगैरे जास्त त्यामुळं. तर छान असं पीठ फुगलं आहे. तर आता ह्याची मी पटकन आता डोसे बनवून घेते. तर इथं थोडंसं जास्त पीठ आहे त्यामुळं थोडं काढून ठेवते, एवढं तर पीठ संपणार नाही. ह्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ वगैरे टाकून घेते. मीठ टाकलं की मग थोडंसं पीठ जे आहे तर ते शक्यतो खराब होतं लवकर, त्यामुळं मी सगळ्या पिठामध्ये मीठ नाही टाकलं. तर डोसा जो आहे तर तो माझा फेवरेट आहे, त्यामुळे तो डोसा असेल तर मग मी जेवण करतच नाही. सकाळी नाश्त्यालाच एकदम म्हणजे व्यवस्थित पूर्ण पोटभरच खाते, तर त्यामुळे भूक पण नाही लागत, कारण डोसा खाल्ल्यानंतर पोट पण हेवी हेवी होतं बघा. तर आता इथं मी मसाला डोसा बनवते रे बनवते. तर ह्याच्यासाठी कोथिंबीर आणि टोमॅटो एकदम बारीकसा छोटासा कांदा चिरलेले, म्हणजे दोन ते तीन कांदे चिरलेत पण एकदम बारीकसे सगळं छोटं छोटं एकदम कट केलेले. टोमॅटो पण छान एकदम बारीक कट के झाला आहे. एवढा बारीक कधी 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 होत नाही, पण आज खूपच छान टोमॅटो बारीक पण कट झाला आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मसाले टाकते, थोडासा गरम मसाला आणि थोडी जिरेपूड टाकली आणि हळद पाहिजे असेल तर टाकू शकतो, पण हळद मी नाही टाकली याच्यामध्ये. थोडंसं लाल तिखट टाकलं आहे, कारण मिरची वगैरे टाकायला जमत नाही, मी खाते त्यामुळं. तर आता छान हे मिक्स करून घेते पीठ आणि आता लगेच डोसे बनवून घेते. तर डोसे डोशाचा तवा जो आहे तर तो खूप दिवसापासून यूज करते मी, त्यामुळे थोडासा असा झाला आहे, त्याचं थोडंसं वरचं कोटिंग जे आहे तर ते निघलं आहे. तर आता थोडंसं पाणी मारून घेतलं आता आणि आता लगेच आता डोसा असं पसरवून घेते. तर डोसा जेव्हा बनवतो तर आपण थोडंसं आधी पाणी टाकायचं आणि खालून गॅस वगैरे कमी नाही करायचं, फ्लेम गॅसची मोठीच ठेवायची, पण थोडंसं पाणी टाकल्यानंतर थोडासा तवा जो आहे तो थोडासा थंड पडतो आणि जे आपलं पीठ आहे तर ते लगेच आपल्या पळी किंवा आपण कशाने जे पसरवतो बॅटर तर त्याला चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. तर आता इकडं डोसा एक साईडला बनवत होते मी आणि एक साईडला ह्यांना आप्पे पण पाहिजे होते, तर तेही आप्पे पण एक साईडला ठेवलेले होते आणि एक साईडला डोसा बनवत होते. तर ते नाश्त्याची व्यवस्थित अशी तयारी चालू होती. आणि कधी कधी बटाटाच्या बटाटा असेल तर भाजी वगैरे पण बनवते मी, कारण मिस्टरांना म्हणजे फक्त चटणी वगैरे नाही आवडत, तर त्यासाठी. पण आज बटाटे नेमके संपले होते, तर त्यामुळे भाजी वगैरे नाही बनवली मी, फक्त आता इथं चटणीच बनवली. जेव्हा मी पहिला फर्स्ट टाईम आप्पे बनवले तर तेव्हा मला माहीतच नव्हतं की आप्पे फक्त एक साईडूनच असं म्हणजे झाकण ठेवतात एक साईडून व्यवस्थित शिजेपर्यंत, आणि दुसऱ्या वेळी आता हे पलटून ठेवतोय तर त्याच्यावरून वरतून झाकण नसतं ठेवायचं, कारण ते थोडेसे असे ड्राय व्हायला म्हणजे असे एकदम छान क्रिस्पी होतात असे. आणि वरून झाकण ठेवलं तर ते पूर्ण मऊ पडतात, त्यासाठी वरून झाकण नाही ठेवायचं. पण ते नंतर मला समजलं. तर आता इथं बघा आप्पे पण तयार आहे आणि चटणी आणि डोसा. तर हा आता इथं होता नाश्ता. तर अजून थोडंसं डोसे थोडे सॉरी आप्पे अजून एक म्हणजे पात्र बनवलं, कारण मी ही थोडे खात होती, तिने डोसा आज काही खाल्लाच नाही, कारण आप्पेच खात होती फक्त. तर त्यासाठी मग तिच्यासाठी थोडेसे अजून बनवले, खाल्ले तर खाल्ले म्हणून तिने, कारण मग जेवण तर ती करणार नाही. थोडंसं नाश्ता किंवा संध्याकाळचंच थोडंसं ती जेवते, नाहीतर अधूनमधून शक्यतो ती काही खात नाही जास्त. तर आता नाश्ता मी पण करून घेते, चला. तर सोबत असल्यानंतर म्हणजे हा व्लॉग जो आहे तो पूर्ण मी संडेचा शेअर करते. तर मिस्टर वगैरे पण घरीच होते, संडेला सुट्टी होती त्यांना, पण त्यांना व्हिडिओमध्ये जास्त असं आवडत नाही यायला, तर त्यामुळे मी शक्यतो मी त्यांना घेत नाही. तर इथं सगळेच बसलेलो आम्ही नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झाल्यानंतर इथं होते आंबे, तर ते चार आंबे दिलेले होते सासूबाईंनी, तर त्यांच्या माहेरून घेऊन आल्या होत्या. तर त्याच्यातले दोन ते तीन तर खराबच झाले, कदाचित ते असे झाडावरून काढताना पडले असतील वगैरे, कारण ते घरच्या आंब्याचे होते. तर आता सगळे म्हणजे दुपारी दुपारीनंतर रेस्ट वगैरे केली छान, आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. तर दिवसभर काही व्लॉग नाही बनवला मी. तर आता इथं माझा चहा ठेवते गुळाचा, थोडंसं दूध पलीकडं ठेवलं आहे, थोडंसंच राहिलं तर ते दुसरं दूध गरम करायचं होतं. आणि खूप दिवस झाले मी तुम्हाला माझा गार्डन म्हणजे छोटीशी झाडं लावलेली, तर ते आलेली कितपर्यंत वाढले काय दाखवलं नाही, तर आज दाखवते चला. तर इथं बेडरूममध्ये दुपारचं हे झोपलेले असतात सगळे मुलं वगैरे, तर ऊन जास्त येतं त्यामुळे इथं बेडशीट बांधतोय. तर इथं बेडरूमच्या विंडोमध्ये सगळे झाडं ठेवलेत. तर इथं बघा आता किती छान टोमॅटो असे आलेत, चार ते पाच छोटे छोटे टोमॅटो आलेत. विहीना तिथं म्हणजे मेन गॅलरीमध्ये काहीच राखत नव्हती, त्यामुळे इथं बेडरूमच्या गॅलरीमध्ये ठेवले मी, सॉरी विंडोमध्ये. आणि हे बघा कड गवती चहा पण छान आला आहे. हे जास्वंदाचं झाड थोडंसं सुकल्यासारखं झालं आहे. आणि हे आहे ते भोपळ्याचा वेल आहे. आणि हे जे बाजूलाच आहे गवती चहाच्यामध्ये बाजूला छोटीशा कुंडीमध्ये, तर ते आहे आळूचं रोप, तर तेही छोटं छोटं उगायला लागलं आहे. आणि ह्या गवती चहामध्येच थोडीशी दोन ते तीन तुळशीची रोपं आहेत, तर ती उगवलेली आहेत.
तर छान असे खूप छान फ्रेश वाटतं असं. मला तर खूप छान आवडतं झाडं लावायला, पण सध्या नाही लावू शकत आहे मी. तर लाईट पण लावते लावली नव्हती, आता लावते. संध्याकाळ झाली, अंधार वगैरे पडत पण आलं आणि आता चहामध्ये टाकते. आणि खूप दिवसांनी असा गवती चहाचा चहा पिते आज मी. तर आता चहा उकळवल्यानंतर गॅस बंद करून ठेवते मी, कारण दूध टाकलं की लगेच थोडंसं तो फुटतो चहाचा, म्हणजे गुळाचा चहा. आणि थोडासा गूळ जरा कमी वापरला तर शक्यतो चहा फुट म्हणजे फुटत नाही, पण मी थोडंसं जास्त गूळ वापरते, त्यामुळे मग थोडंसं उशिरा थोडं थंड होऊन झाल्यानंतर मग दूध टाकते त्याच्यामध्ये. तर आता इथं मी आज डाळीचं वरण बनवणार आहे. तर नेहमीच मुगाच्या डाळीचं बनवते, तर आज थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती शिजवून घेतली आणि आता इकडं लगेच भात लावून देते, म्हणजे बाकीची तयारी करेपर्यंत भात जो आहे तर तो शिजतोय आपला. तर चहामध्ये थोडंसं दूध घालून दूध घालून ठेवलं आहे आता गरम करत. मग थोडासा गरम झाला की लगेच मग चहा ओतून ठेवायचा, म्हणजे चहा जास्त खराब होत नाही गुळाचा जर बनवत असेल तर. तर इथं संध्याकाळची माझी देवपूजा वगैरे झालेली, आज सकाळी करायला जमली नव्हती, तर त्यामुळे थोडीशी संध्याकाळी देवपूजा केली आहे मी, त्यामुळे थोडंसं भस्म वगैरे लावलेलं आहे. तर आता इथं थोडंसं ओलं खोबरं जे होतं तर ते मी म्हणजे तसंच होतं ते पूर्ण कवटासहित, तर त्याच्यातलं थोडंसं म्हणजे कट करून ठेवते, कारण जे मुग मुग सॉरी मुगाची नाही आहे आज, हरभऱ्याची डाळीचं वरण बनवायचं, तर त्याच्यासाठी थोडा मसाला बनवते. तर नेहमी मुगाचं मुगाचं म्हणून मिस्टर बोलले की आज जरा थोडं चेंज करून ब बघ. तर त्यासाठी आता मी डाळ शिजवून घेतलीच आधी, तर आता जास्त एकदम शिजली नव्हती, तर थोडीशी आता मिक्सरला लावून घेते आणि थोडासा मसाला पण बनवते डाळीसाठी. काही नाही जास्त, तर फक्त ओलं खोबरं, थोडेसे तीळ आणि थोडंसं जिरं टाकून वाटण बनवून घेते आणि कोथिंबीर. तर आधी वाटण बनवून घेतलं आणि मग त्याच्यामध्येच नंतर लगेच डाळ बारीक करून घेतली आणि आता लगेच फोडणी देते. तर जेव्हा पण आपल्याकडं बघा पुरणपोळी वगैरे बनवते बनवली जाते, तर तेव्हा जशी आपली कटाची वगैरे आमटी असते तर सेम तशीच बनवायची, फक्त ह्याच्यामध्ये तिखट नाही टाकायचे, तिखटाच्या ऐवजी हळद टाकायची. तर सेम तीच पद्धत आहे, तर त्या पद्धतीनंच आता आमटी बनवते. पण थोडीशी डाळ जास्त झाली त्यामुळे आमटी थोडीशी घट्टसर झाली आणि ती टेस्ट नाही लागली मला, थोडीशी वेगळी लागली टेस्ट. तर आता इथं डाळीला फोडणी सॉरी वरणाला फोडणी देऊन घेते. जिरे मोहरीची फोडणी देऊन मग ह्याच्यामध्ये थोडासा लसूण पण घातला आहे आणि तो लसूण वगैरे छान भाजला की मग जो मसाला बनवलेला होता वाटण तर ते टाकून लगेच असं त्याला कडेनं असं व्यवस्थित तेल सुटलं की मग जी डाळी आहे वगैरे तर ती टाकायची. तर असंच ह्याची फोडणी दिली आणि वरण जे आहे तर ते तयार झालं. तर त्याच्यानंतर बनवलं चपात्या बनवून घेतल्या थोड्या आणि म मी तर फक्त तो डोसा सकाळचं पीठ होतं तर तेच डोसा बनवणार होते माझ्यासाठी, म्हणून चार ते पाच फक्त चपाती लाटून घेतल्या. मग ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी होतात चपात्या बस. आणि मग आता मला लगेच डोसा बनवून घेते. तर डोसा बनवून लगेच मग जेवण करून घेतलं मी. आणि मला खूप दिवसापासून जे एक काम करायचं होतं तर ते आज फायनली करणार आहे मी.
फ्रीजच्या मॅट होत्या तर त्या मी खूप दिवसापासून ब मागवून ठेवल्या होत्या, पण त्या मला घालायला जमतच नव्हत्या, कारण फ्रीज जो होता तर पूर्ण भरलेला पण होता, भाज्या वगैरे जास्त होत्या आणि आता थोडासा बऱ्यापैकी रिकामा झाला आहे. तर आज थोडंसं ते सगळं क्लीन करून घेते आधी, कारण मला वाटतं पंधरा पंधरा नाही जास्त दिवस झाले असतील, एक महिना झाला असेल कदाचित. पूर्ण डीप क्लीन करून घेतलेला, एक न एक असं म्हणजे अक्षरशः स्पॉट असा क्लीन करून घेतलेला. तर आता फक्त कापडाने व्यवस्थित थोडंसं साबण वगैरे लावून किंवा सोप लिक्विड लावून असं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि जे सामान होतं तर ते थोडंफार जे होतं तर ते बाहेर काढून ठेवलं आणि लाईट बंद केलेली त्यामुळे थोडंसं एवढं दिसत नाही नीट. पण ज्या फ्रीजच्या मॅट होत्या तर त्याच्यावर पण फिश वगैरे होते असे डेकोरेशनचे, छान होतं असं सी लाईफचं जसं असतं ना एकदम तसं होतं. खूप छान असं मला तर आवडलेले ते फिश वगैरे. तर ते हे सगळं झाल्यानंतर मग लगेच ते मॅट टाकून घेतल्या. पण मधल्या जो फ्रीज छोटा जो स्मॉल फ्रीजर म्हणू शकतो आपण खाली जे आहे तर ते आता जे साफ करते कंपार्टमेंट, तर तिथं थोडंसं जे आहे तर त्याची लेंथ कमी होती, म्हणजे जास्त होती एक्स्ट्रा, तर तिथं थोडंसं फोल्ड करून व्यवस्थित असे सगळे चारही मॅट जे आहे तर ते बसवून घेतल्या. आणि एक एक मॅट जी होती तर ती एक्स्ट्रा होत होती, कारण एक जो ग्लास रॅक आहे तर तो माझ्याकडून एक वेळ फुटलेला होता, तर तो अजून असं म्हणजे शॉपमध्ये असं भेटला नाही आहे, तर तो कधी भेटेल काय माहीत, छोट्या शॉपमध्ये भेटेल. कारण हे जे होतं तर ते आम्ही मॉलमधून आणलेलं फ्रीज, तर तिथं चेक केलं तर तिथं तर असे फ्रीजचे पार्ट वगैरे भेटत नाही आहेत, तर त्यामुळे तो तसाच राहिला आणायचा. आणि एक एक्स्ट्रा होत होता मग म्हणून मी तो खालती ठेवून दिला. तर आता फ्रीज जास्त सारखा सारखा क्लीन करावा लागणार नाही, तर सामान वगैरे नंतर ठेवून दिलं सगळं आणि नंतर भांडे वगैरे क्लीन केली. बाहेर आले तर हे इकडं अशी यांची सगळ्यांची मस्ती चाललेली होती. आणि आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ते बसलेले होते झुल्यामध्ये.